सुमे, ताईचा फोन आला होता. ताई अन सुशी येऊन राहिली.
आज कायले येऊन राहिल्या त्या?
कायले येऊन राहिल्या म्हणजे?
आज काही सण न वार, मग कायले येऊन राहिल्या त्या?
त्यांचं माहेर आहे, केव्हाही येऊ शकते त्या.
येऊ द्या मग, लागतो मी कामाले. आता त्या येऊन राहिल्या म्हणजे भरपूरच स्वयंपाक बनवा लागल. त्यांना काही कमी नाही चालत, जास्तच पाहिजे.
ये ये ताई, आली का? ये.
येणारच आहे मी, माझं माहेर आहे.
बसा ना तुम्ही.
काही पाणी गिनी विचारन का तुम्ही बायको आम्हाला, का ते पण नाही विचारन?
तुमच्या लोकांसाठी स्वयंपाक करून राहिली ते. थांब, बोलवतो तिले.
बापा बापा, आमच्यासाठी स्वयंपाक करून राहिली ते?
सुमे, सुमे, ताई आली.
आल्या का ताई? या. मी तर केव्हाचीच आली 2 तासापासून, न तू आता येऊन राहिली बाहेर? काम राहते मला पुष्कळ, म्हणून तर मला इथं तिथं उठसूट जाता नाही येत. म्हणजे का आम्ही बिगर कामाचे आहे का? आम्हाला काही कामधंदे नाही राहत का? तुम्हाला थोडी म्हटलं मी. मामी, मोनिका कुठं आहे? काऊन, तुले का काम आहे तिच्याशी? भेटायचं होतं मला तिला. मोनिका, ए मोनिका, बाहेर ये, तुझी आत्या आली आहे.
आत्या, केव्हा आली तू?
आत्ताच आली. हाय मोनिका.
हाय गोलू.
कशी आहे?
मी ठीक, तू कसा आहे?
मी पण ठीक. हा, झाला सर, ये इकडे. हा रमेश, मी तुले हे म्हणाले आली का आता गोलू 25चा होऊन राहिला, तर आम्ही का करू? मोनिका पण यंदा 21ची झाली ना?
हो.
तर मी हे विचार करत होती का आपण आता ह्या दोघांच्या लग्नाचा विचार केला पाहिजे. मला नाही द्यायची आहे माई पोरगी अशी रिकाम चोटाले. कायचा रिकाम चोट आहे तो? त्याला कंपनीत जॉब भेटला आहे, त्याची त्याला 10,000 रुपये भेटते. 10,000 रुपयात का आता घर चालते का? तर तुला किती पाहिजे? मले माई पोरगी तुमच्या घरात द्यायची नाही आहे, विषय संपला इथे. आमच्या घरात म्हणजे आम्ही का रस्त्यावर पडले आहे का? ते तुमचं तुम्हाला माहीत. मले माझ्या पोरीसाठी चांगल्या मोठ्या कंपनीतला पोरगा पाहायचा आहे. ठीक आहे, तुला पोरगी नाही द्यायची आहे ना, तर ह्या इस्टेटीवर माया आणि सुशीचा अर्धा हक्क दे. कायचा हक्क? माया बापाची इस्टेट आहे पूर्ण. हो, तुमच्या बापाची इस्टेट आहे म्हणून आपल्याच लहान बहिणीचं लग्न आपल्या दिरासोबत लावून दिलं, म्हणून सगळी इस्टेट तुमच्याच घरी आली पाहिजे. पाहिलं तुम्ही ना, बिना सण वारनं हे लोक आले तर हे याच उद्देशानं आले. आम्हाला नाही कळत तशी डावपेच, तूच याच्यामध्ये माहीर आहे. करून द्या ना वहिनी मोनिका अजून गोलूचं लग्न. तुम्हाला का जाते बोलाले? कोणालाही आपली पोरगी देऊन देऊ का मी? कोणाले म्हणजे घरचाच पोरगा आहे ना तो. घरचा राव का बाहेरचा राव, याले मले आपली पोरगी द्यायची नाही. ऐकून घ्या ना मामी, नाही तर तुम्हाला हिस्सा द्यावा लागल ना. चुप बस रे तू.
आता ताई म्हणते तर ऐकून घे ना तू पण. होऊ दे लग्न त्यांचं.
का लग्न होऊ देऊ? आपल्या पोरीले का पोरं भेटणार नाही का?
पण मम्मी, मला गोलूशीच लग्न करायचं आहे.
तू चुप बस, तुला काही समजत नाही.
आता मी का करू? ह्या बायकांच्या मधात मी का बोलणार आहे?
नकोच बोला तुम्ही, कारण की मी माई पोरगी याले देणार नाहीये. ठरलं ना तुया? मग आमचा हिस्सा दे आम्हाला, पोरगी नाही देत तर. पोरगी पण नाही देणार ना हिस्साही नाही देणार तुमचा. आता माझा नवरा करते ते शेतामध्ये मेहनत. मामा, म्हणणार रे मामीले का मोनिकाचं लग्न माझ्यासोबत होऊ दे.
तूच म्हण आपल्या मामीले.
मामी, करून द्या ना जी लग्न. तुझ्यासारख्या कार्टून सोबत मला माया पोरीचं बिलकुल लग्न नाही करून द्यायचं आहे. कार्टून कोणाला म्हणून राहिली हो? तुमच्या पोराले. ए मॉम, तू चांगलं बोल ना मामी सोबत, मग ते आपली पोरगी मला देईन. हिच्यासोबत किती चांगलं बोललं तरी हे कधी चांगली बोलत नाही. जाऊ दे, तुझ्यासाठी दुसरी पोरगी पाहू आपण चांगलीवाली. हो, जा ना, पहा ना. पाहणारच आहे. भेटली तर पाहिजे ना अशी कार्टून आले पोरगी. भेटन नाही तर नाही भेटन, तुले का करा लागते? अरे यार, यांच्या झगड्यात मोनिका माझ्या हातातून निघत आहे.